तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेशी संबंधित अतिशय महत्त्वाची अपडेट सर्व तमाम माता आणि बहिणींसाठी आलेली आहे. तर तीन तीन या ठिकाणी निर्णय, तीन तीन अपडेटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी साहेब यांच्याकडून समोर आलेले आहे Ladki bahini yojana संदर्भात. तर आता सर्व जी आर रद्द करण्यात येणार आहेत, सर्व जी आर रद्द आणि आता नवीन या ठिकाणी नियम लागू करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, सकाळपासूनच लक्षात घ्या. तर आता पैशांची वाटप सुरू आहे आणि जलद म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले का हे तुम्हाला लवकरात लवकर आत्ताच चेक करायचं आहे. तर पैशांची वाटप सुरू आहे आणि तुम्हाला आताच्या आता तुमचं बँक अकाउंट चेक करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे आलेले असतील. तर जी काही नवीन ऑफिशियल अपडेट आलेली आहे, तीन तीन या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांकडून घोषणा करण्यात आलेल्या आहे आणि नवीन जे काही निर्णय घेण्यात आलेले आहे तर तेच मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि तारखांच्या हेराफेऱ्या तारखांमध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. सगळ्यांना पैसे येतील, फक्त तुम्हाला हे काम करावं लागेल, तेव्हाच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील, अदरवाईज तुमचे पैसे बुडाले समजा. आता ही अपडेट काय आलेली आहे, नवीन निर्णय काय आहे, शिंदे साहेबांनी तीन तीन घोषणा काय केलेल्या आहे, सर्व महिलांसाठी खुशखबर काय आणि सॅड बातमी काय, तर ही अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी आलेली आहे. तर सर्व महिलांना विनंती की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, न स्किप करता, आणि व्हिडिओला लाईक करा. आणि आपली फक्त एक एकच रिक्वेस्ट असते की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या माता बहिणींपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे तुम्ही फॉर्म भरलेले आहेत. आता तुम्ही फॉर्म भरलेले आहे, काहींना पैसे आलेले आहे. आता महत्त्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी काय तीन तीन घोषणा केल्या, काय निर्णय घेतले आणि सॅड बातमी कोणासाठी आहे, गुड न्यूज कोणासाठी आहे, खुशखबर काय, सर्व काही तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओला न स्किप करताना तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचं आहे, एकसुद्धा तुम्हाला या ठिकाणी वर्ड, एकसुद्धा शब्द मिस करायचा नाही आहे. तर मी तुम्हाला आता डिटेलमध्ये अपडेट देतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे भरपूर महिला उमेदवारांना पैसे आलेले आहे आणि अजून भरपूर अशा महिला उमेदवार आहे, जवळपास पन्नास लाख महिला अशा आपल्या माता बहिणी की त्यांना पैसे मिळालेले नाही आहे. आता नेमका प्रकार काय, हे कशामुळे झालं आणि तीन तीन निर्णय काय घेण्यात आले आणि तीन घोषणा काय देण्यात आल्या ते मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. ठीक आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर ज्या महिलांना दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ जर भेटत असेल, गांधी योजना वगैरे असेल, तर त्यानंतर तुम्हाला जर पंधराशे रुपयाच्या वरती कुठली योजनेचा तुम्ही लाभ घेत आहेत तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटणार नाहीत. आता भरपूर महिला उमेदवारांना अगोदर भेटलेले तीन हजार रुपये. आता तुमच्यासाठी सॅड बातमी अशी की तुम्हाला जरी अगोदर भेटलेले असले तीन हजार रुपये तर आता दुसरा तिसरा हप्ता तुम्हाला भेटणार नाही आहे. आणि तुमच्याकडं जे तुमच्या अगोदर पैसे आलेले आहेत तर ते पैसे लक्षात घ्या, तुमच्याकडनं शासन वसूलसुद्धा करणार आहेत. तर ही बातमी तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. तर नवीन काही अपडेट आलेली ती मी तुम्हाला सांगणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांनी काय घोषणा केलेला आहे, काय निर्णय घेतलेले आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्या माता बहिणींना लक्षात घ्या, ज्या माता बहिणींना दुसऱ्या योजनेचा ते लाभ घेत आहे, पंधराशे रुपयाच्या वरती ते योजनेचा लाभ घेत आहे, त्यांना पैसे भेटत आहे, तर त्या माता बहिणी लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आणि त्यांना जर अगोदर पैसे भेटलेले असतील तर ते पैसे त्यांचे या ठिकाणी वसूलसुद्धा केले जाणार आहे, असं या ठिकाणी एक घोषणा करण्यात आलेली आहे पहिली एकनाथजी शिंदे साहेबांकडून, की त्यांना या गोष्टीचा लाभ भेटू शकत नाही लाडकी बहीण योजनेचा. आता त्यांच्या फॉर्मची छाननी सुरू होईल, ज्यांना अगोदर पैसे आलेले ते आणि त्यांची जर गांधी योजनेमध्ये ते असले तर त्यांना या योजनेमधून बाद केलं जाणार आहे, अशी घोषणा साहेबांनी केलेली आहे. तर हा झाला पहिला निर्णय. तर ही त्या महिलांसाठी बॅड न्यूज आहे. आता महत्त्वाचं म्हणजे नवीन अपडेट काय, आता भरपूर महिला उमेदवारांना आपल्या ज्या काही माता बहिणी त्यांना पैसे आलेले आहे अकाउंटला, परंतु त्यांचे पैसे बँकेने कापलेले आहेत, म्हणजे कपात केलेले आहेत आणि त्यांना एक रुपया त्यांच्या हातात मिळालेला नाही आहे. मग याच्यावरती उपाय म्हणून जे आपले सचिव साहेब आहेत महाराष्ट्र राज्याचे अनुप कुमार यादव, तर यांनी जे काही रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, तर याला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पत्र पाठवून जे काही पैसे तुमचे कपात करण्यात आलेले आहेत तर ते तुम्हाला वापस भेटतील अशी संबंधित एक अपडेट समोर आलेली आहे. तर ते पैसे तुम्हाला वापस भेटतील. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की रिझर्व्ह बँकेला सुद्धा साकडे घालावे लागेल, अशी सुद्धा अपडेट यादव साहेबांनी दिलेली आहे. तर ही तुमच्यासाठी एक दुसरी घोषणा झालेली आहे, शिंदे साहेबांकडूनच ही समोर आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जो काही हप्ता दिला जाणार आहे, जो काही तुम्हाला दुसरा तिसरा हप्ता मिळणार आहे, तर त्याच्यामध्ये तुमचं जे काही मानधन आहे तर ते पुढं चालून त्याच्यामध्ये वाढ केली जाणार आहे. प्रति महिना तुम्हाला दोन हजार, पंधराशेचे दोन हजार होतील आणि दोन हजारचे अडीच आणि अडीचचे तीन हजार अशी याच्यामध्ये वाढ केली जाणार आहे सरकार बळकट झाल्यावर. आणि ही योजना कंटिन्यू सुरू असणार आहे असं शिंदे साहेबांनी पूर्णपणे क्लिअर केलेलं आहे. तर योजनेचा लाभ सर्व माता बहिणींना मिळणार आहेत, ज्या पण माता बहिणी यासाठी पात्र आहे. आता काहींनी या ठिकाणी चुकीचे फॉर्म भरून, काहींनी चुकीची माहिती देऊन फॉर्म भरलेले होते, त्यांचे फॉर्म रद्द करण्यात आलेले आहे, त्यांना एक रुपयासुद्धा भेटलेला नाही आहे. आणि शिंदे साहेबांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत, जे काही आदेश जारी केलेले आहेत, तर या आदेशांमुळे भरपूर माता बहिणींचा या ठिकाणी फायदा झालेला आहे. कारण तुम्ही एक योजनेचा लाभ घेताय, काही महिलांना दोन दोन तीन तीन योजनेचा लाभ भेटतो, त्याच्यामुळे सगळे निर्णय रद्द करण्यात आलेले आहे, नवीन जी आर रद्द करण्यात आलेला आहे, लक्षात घ्या. तर नवीन जे काही अगोदरचे जी आर होते ते रद्द करण्यात आले आणि नवीन जी आर जाहीर आहे की ज्या माता बहिणींना दुसऱ्या योजनेचा जे लाभ घेत आहेत त्यांना लाडकी बहिणीचा या लाभ भेटणार नाहीत, आणि जर लाभ घेतलेला असेल तरी त्यांच्या फॉर्मची अजून छाननी होईल आणि जेवढे पैसे त्यांना अगोदर भेटलेले ते वसूलसुद्धा केले जाणार आहेत. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला उमेदवारांचे पैसे कपात करण्यात आलेले आहेत त्या संदर्भात विचार करून या ठिकाणी त्यांना पैसे देखील वापस दिले जाणार आहे, अशी सुद्धा अपडेट समोर आलेली आहे. आणि आता ज्या काही तारखा बदललेल्या आहेत त्या संदर्भात मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्याच्या अगोदर लक्षात घ्या, ज्या माता बहिणींना समजा त्यांनी फॉर्म जुलै ऑगस्टमध्ये भरलेले आहे परंतु त्यांना अजूनसुद्धा एक रुपयासुद्धा आलेला नाही आहे, तर त्यांना डायरेक्टली चार हजार पाचशे रुपये मी जी तारीख सांगणार आहे त्या तारखेला भेटेल. तुम्हाला अकाउंट चेक करायचं आहे.
तर तात्काळ निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्हाला अकाउंट चेक करायचे, तुम्हाला पैसे आलेले असतील आणि एक सप्टेंबर ज्यांनी एक सप्टेंबरनंतर फॉर्म भरून अप्रुव्हल झाला त्याच्यानंतर त्यांनी आधार लिंक केलं तर अशा सर्व माता बहिणींना फक्त पंधराशेच रुपये भेटणार आहेत. सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. आता ज्यांना एक रुपया आलेला नाही, एक सुद्धा रुपया, तर तुम्हाला एक्झॅक्टली किती तारखेला पैसे येतील ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तुम्हाला सतरा, त्याच्यानंतर अठरा, त्याच्यानंतर एकोणावीस तारखेला पैसे भेटतील तुमच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्टली जमा होणार आहेत लाडक्या बहिणीचे. सकाळी चार वाजेपासून ही प्रोसेस, सायंकाळी चार वाजेपासून ही प्रोसेस सुरू होणार आहे पैसे वाटप करण्याची. तर डायरेक्टली कंटिन्यू सुरू असणार आहे आणि तुम्हाला तुमचं बँक अकाउंट वेळोवेळी चेक करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे येऊन जातील. तर सर्व माता बहिणींपर्यंत हा मेसेज मी पोहोचवलेला आहे. ज्या काही तीन घोषणा करण्यात आलेल्या होत्या एकनाथजी शिंदे साहेबांकडून लाईव्हमध्ये, तर त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. या तीन घोषणा त्या होत्या. तर आता तुमचं बँक अकाउंट तुम्हाला चेक करायचं आहे, तुम्हाला अकाउंटला पैसे आले असतील. आता तुमचं सर्व काही क्लिअर झालं, मी तुम्हाला अपडेट दिली की कोणासाठी सॅड न्यूज आहे, त्याच्यानंतर कोणासाठी गुड न्यूज आहे, कोणाला पैसे आले, कोणाचे फॉर्म रद्द झाले आणि कोणाचं काय होईल, याच्यामध्ये ही ब्रेकिंग न्यूज होती. सगळ्या प्रकारच्या अपडेट मी तुम्हाला दिलेल्या आहे. सर्वांना पैसे येतील, यामध्ये टेन्शन घेऊ नका. आता तुम्हाला सगळं काही मी डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला आपल्या मातां बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, समोरच्या अपडेट मी तुम्हाला सर्वप्रथम देत असतो ऑफिशियल अपडेटी. तर सगळ्यांना या ठिकाणी पैसे येतील, टेन्शन घेऊ नका. तर एवढी माहिती, तर ही माहिती याच व्हिडिओमध्ये, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.